गृहमंत्री फडणवीस यांची घरच्या मैदानातच कसोटी. लोकसभा निवडणुकीला महायुतीला आलेल्या अपयशाचे विश्लेषण करून विधानसभेत त्याची पुनरावृत्ती टाळण्यासाठी उपमुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांनी व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे. मात्र 2009 पासून दक्षिण पश्चिम नागपूरमधून सातत्याने विजयी होणाऱ्या फडणवीस यांची त्यांच्या घरच्या मतदारसंघातच कसोटी लागणार आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीपासूनच्या निवडणुकात दक्षिण पश्चिम नागपूरमधून सातत्याने घटणारे मताधिक्य हे DEVENDRA FADNAVIS यांच्या पुढील एक आव्हान असणार आहे. भाजप नेते उपमुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांच्या दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मागील 10 वर्षांतील भाजपला मिळालेल्या मतांमध्ये सातत्याने घट होत आहे. त्यामुळे 2024 मध्ये काँग्रेसने प्रबळ उमेदवार दिल्यास फडणवीस यांना आपल्या मतदारसंघातच संघर्ष करावा लागू शकतो, असे चित्र सध्या तरी या मतदारसंघात आहे. DEVENDRA FADNAVIS यांचा राजकीय आलेख कायम चढता राहिला आहे. ते 1992 ला नागपूरचे महापौर होते. ते प्रथमच नगरसेवक म्हणून निवडून आले आणि महापौर झाले. त्यानंतर 1999 मध्ये ते प्रथम आमदार झाले. त्यांनी त्या काळचे दिग्गज काँग्रेस नेते अशोक धवड यांचा 9,000 अधिक मतांनी पराभव केला होता. 2004 मध्ये त्यांनी याच मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजय मिळवला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रणजित देशमुख यांचा त्यांनी 17,160 मतांनी पराभव केला होता. 1999च्या तुलनेत 2004 मध्ये फडणवीस यांच्या मताधिक्यात जवळपास दुपटीने वाढ झाली होती. त्यानंतर मतदारसंघ पुनर्रचनेत पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघाचे विभाजन होऊन दक्षिण पश्चिम हा नवीन मतदारसंघ तयार झाला. 2009 ची निवडणूक फडणवीस नवनिर्मित दक्षिण पश्चिम मतदारसंघातून लढले. या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे विकास ठाकरे यांचा 27,000 मतांनी पराभव केला होता. 2014 मध्ये त्यांनी काँग्रेसचे प्रफुल्ल गुडधे यांचा 58,000 मतांनी पराभव करून आपल्या मतदारसंघातील पकड अधिक घट्ट केली होती. 1999 ते 2014 या दरम्यान त्यांच्या मताधिक्यात सातत्याने वाढ होत राहिली. मात्र 2019च्या लोकसभा विधानसभा निवडणुकीपासून हा आलेख उलटा झाल्याचे दिसत आहे. फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री असताना झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे नागपूरमधील उमेदवार nitin gadkari यांना दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून 65,000चे मताधिक्य मिळाले. मात्र त्यानंतर 6 महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात फडणवीस यांचे मताधिक्य कमी झाले. फडणवीस यांना 1 लाखांहून अधिक मताने विजयी करण्याचा संकल्प भाजपने केला होता. प्रत्यक्षात त्यांना 50,000चे मताधिक्यही गाठता आले नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही भाजप उमेदवार nitin gadkari यांना फडणवीस यांच्या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या तुलनेत निम्मेच मताधिक्य मिळाले. भाजपच्या स्थानिक नेतृत्वासाठी ही चिंतेची बाब असून मताधिक्य कसे वाढवता येईल यासाठी व्यूहरचना आखली जात आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीत दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघातून DEVENDRA FADNAVIS हे 58,000हून अधिक मतांनी विजयी झाले होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत nitin gadkari यांना दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातून 65 हजारांचे मताधिक्य मिळाले होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघातून DEVENDRA FADNAVIS यांचा 49,000 मतांनी विजय झाला. 2024च्या लोकसभा निवडणुकीत nitin gadkari यांना दक्षिण पश्चिम nagpur vidhansabha मतदारसंघातून 33 हजारांचे मताधिक्य मिळाले. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.